जयकुमार गोरे विरोधात वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधात हक्कभंग दाखल. संजय राऊत, रोहित पवार आणि लय भारी युट्यूब चॅनलच्या विरोधात हक्कभंग. जयकुमार गोरे यांच्यावर केले होते विनयभंगाचे आरोप. अबू आझमींचं वक्तव्य दोन समाजात तेढ निर्माण करणारं असं आढळल्यास गुन्हा दाखल होणार. राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांची माहिती. राज्य अल्पसंख्याक आयोगाकडून आझमींची तपासणी सुरू. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. विधान भवनामध्ये बैठकीचं आयोजन. धनंजय मुंडे यांची गच्छंती आणि कोकाटे प्रकरणावर आज पहिलीच बैठक. अबू आझमीच्या विरोधात सकल मराठी मुस्लिम समाज आणि गुजर प्रतिष्ठान आक्रमक. औरंगजेबाचे उदात्तीकरण हा फौजदारी गुन्हा असावा तसा कायदा अधिवेशनात पारित करा, अन्यथा मंत्रालयासमोर तीव्र आंदोलनाचा सरकारला इशारा. सपाचे आमदार अबू आझमींवर करण्यात आलेली निलंबनाची कारवाई बेकायदेशीर, इम्तियाज जलील यांची पोस्ट. वाल्मिक कराडची सर्व प्रॉपर्टी जप्त करण्यासाठी एसआयटीचा कोर्टात अर्ज. कराडची राज्यभरात कोट्यवधींची संपत्ती असल्याचे पुरावे. संतोष देशमुखांची हत्या करताना फरार आरोपी कृष्णा आंधळेचा मोकारपंथी नावाचा व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल. मोकारपंथी नावाच्या ग्रुपवर 12 मिनिटांचा व्हिडिओ कॉल, चार्जशीटमध्ये पुरावे. गोंदियामध्ये निकषांच्या आधारावर 26,927 लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द. शासनाने ठरवून दिलेल्या निकषांच्या आधारावर अर्जांची छाननी सुरू. मुंबईत येणाऱ्याला मराठी शिकलंच पाहिजे असं नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ नेते भैयाजी जोशी यांचं एका कार्यक्रमात वक्तव्य, त्यामुळे नवा वाद उफाळल्याची शक्यता. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदावरी प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. गोदावरी नदीपात्रामध्ये सर्वत्र पानवेलींचं साम्राज्य. प्रदूषण रोखण्यासाठी जुन्या ड्रेनेज आणि गटारांच्या पाईपलाईन बदलण्याची गरज. आमदार देवयानी फरांदे यांनी या संदर्भात केली मागणी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.